माझा काही नेता नाही और हमारी कोई बड़ी पार्टी नहीं है.
अमरावती शिक्षक मतदारसंघात निवडणूक लढण्यास बच्चू कडू इच्छुक. प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांची वर्ध्यात प्रतिक्रिया. अमरावती शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा माजी शिक्षण राज्यमंत्री तथा प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी व्यक्त केली. वर्ध्यात विना अनुदानित शाळा शिक्षकांच्या समस्यांसाठी आयोजित मेळाव्याला आले असताना त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. अमरावती शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढावी अशी अनेक शिक्षकांची इच्छा आहे. शिक्षक संघटनांचा आग्रह आहे, परंतु उभं राहण्यापूर्वी सर्व मतदार शिक्षकांच्या घरोघरी जाऊन त्यांना विचारणार आहोत की उभं राहू की नाही, कारण माझा कोणी नेता नाही आणि हमारी कोई बडी पार्टी नहीं है. शिक्षकच आमचा नेता आहे, त्यांचं मत घेतल्यावरच जुलै महिन्यात आम्ही ठरवू. शिक्षक ही काळाची गरज आहे. शिक्षण गरिबापासून दूर गेलं नाही पाहिजे. शिक्षण शिक्षक संघटना बांधतो आहे, अशी प्रतिक्रिया हा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिली आहे.
त्या अमरावती विभागाच्या शिक्षक मतदारसंघात उभं राहावं अशा काही शिक्षकांच्या काही संघटनेचा आम्हाला आग्रह आहे. परंतु उभं राहण्यापूर्वी मी सगळ्या शिक्षकांचं किमान पंधरा ते वीस हजार शिक्षकांच्या ज्यांचं मतदान आहे त्यांच्या घरोघरी जाऊन विचारणार आहोत का राहू का नाही राहू, कारण माझा काही नेता नाही और हमारी कोई बड़ी पार्टी नहीं है. आणि म्हणून शिक्षकच आमच्यासाठी नेता आहे आणि म्हणून त्यांना घेऊन उभं राहायचं का नाही राहायचं त्यांचं मत घेतल्यानंतर मग जुलै महिन्यात आम्ही ठरवू.
त्या पद्धतीनेच आता ही जी मोर्चेबांधणी म्हणता येईल का आता जे?
नाही, असं काही नाही आहे. हे तर आता इकडे निवडणूकच नाही आहे, पण अं, यांनी काम करावं. अभय अं, आमचे अजय भुयार चांगला कार्यकर्ते आहे आणि प्रचंड ताकदीनं ते प्रश्न मांडतात, पण त्याला ताकद शिक्षण हे काळाची गरज आहे, ते गरिबापासून दूर गेलं नाही पाहिजे, याच्यासाठी शिक्षक संघटना बांधतोय.